राहता वावरता तोच तुमचा तालुका सिन्नर तुमच्याशी बोलतोय. खूप वर्षांपासूनच दुःख बोलून हलकं करू पाहतोय. आठवतात ते जुने दिवस, जुनी ती माणसं, जुना तो काळ. लागली सहन होत नाही, सांगू मी कुणाला. म्हणूनच ठरवलं बाळांनो, आता शांत नाही बसायचं, बोलायचं, मनातलं आपल्याच लेकरा बाळांना सांगायचं. पुढारी पोपटासारखं बोलाया लागतो. माझ्या विकासाचे स्वप्न माझ्या लेकरा बाळांना सांगाया लागतो. मी हे करेन, मी ते करेन, पाणी प्रश्न सोडवील, भिंत फोडेल, पाणी आणील, महिलांच्या हातात हंडा दिसणार नाही, टँकर बघायला मिळणार नाही. मी खुश होतो बाळांनो. असं वाटतं चला यांना माझं भलं करायचंय, तुम्हाला सुखी करायचंय. पाच वर्ष जातात, काहीच होत नाही. माझा विकास तर दूरच राहिला, माझ्या रोजच्या जगण्याचेही प्रश्नही सुटत नाहीत. बाया बापड्यांचे हाल मला खरंच पाहवत नाही. डोळे भरतात, गालावर ओघळतात दोनच थेंब. इथंही नशिबी माझ्या भरभरून पाणी नाही. दुष्काळी सिन्नर ही माझी ओळख पुसलीच जात नाही. निसर्ग रुसतो, पुढारी फसवितो, अधिकारी नाचवितो, विकास माझा होतच नाही. पुन्हा इलेक्शन लागतं, तोच पुढारी तेच तेच पुन्हा बोलतो, तुमच्या घरात पाणी आणीन, तुमच्या वावरात पाणी आणीन. तो पुढारी पाणी आणतो, पण माझ्या लेकरा बाळांच्या डोळ्यात पाणी आणतो. हे सर्व पाहून माझ्या मनाला त्रास होतो. माझ्या सोबतच पुढे गेलेल्या तालुक्यांना पाहून मी उदास होतो. पुन्हा इलेक्शन लागतं, तोच पुढारी पुन्हा जागा होतो, म्हणतो पोरं रिकामी फिरणार नाही, मी नवे उद्योग आणल्याशिवाय शांत बसणार नाही. मला जरा बरं वाटतं, चला पोरं तरी कामाला लागतील, घराला आधार होतील. पाच वर्ष संपतात, काही पोरं नाक्यावर तर काही चौकात दिसतात. सगळं पाहतो मी. तुम्हाला सांगतो बाळांनो, माझे हाल पाहून स्वतःशीच रडतो मी. पाण्याचा, रोजगाराचा प्रश्न तसाच आहे. शिक्षण, आरोग्याकडेही साहेबांचे दुर्लक्षच आहे. त्यांचा एकच खेळ आहे. साडेचार वर्षांनीच त्यांना फक्त वेळ आहे. मोठ्या मोठ्या शब्दांचीच त्यांची सुखी भेळ आहे. आधीच तब्येत चांगली नाही, त्यात माझी अवस्था अजून बिघडत गेली. माझ्या लेकरा बाळांचा विचार मला सतावत होता. त्यांच्यासाठी कोणी भला माणूस मला हवा होता. अशातच एक चमत्कार झाला.
वाटलं मला दिसतं ते खरं नसेल, आपल्याला पडलेलं ते स्वप्न असेल. खरं सांगतो तुम्हाला, ते स्वप्न नव्हतं. माझ्या विकासाचा होत असलेला अगदी खऱ्या अर्थानं उदय होता. विद्यार्थी चळवळीपासून सुरू झालेला उदय नावाचा हा झंझावात थोडा मोठ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतःला अक्षरशः झोकून देत कार्यरत झाला. तेव्हाच म्हणाला माझा आत्मा, आता माझ्या सर्वांगीण विकासाचा दिवस जवळ आला. कोरोना काळातील मदत मला हेलावून गेली. नव्या आरोग्य केंद्राची उभारणी, अद्ययावत ग्रामीण रुग्णालय पाहून खऱ्या अर्थानं होणाऱ्या विकासाची चाहूल लागली. दिव्यांगांसाठी खास सुरू केलेला दिव्यांग कक्ष, तरुण तडफदार उदयची सेवाभावी वृत्ती मला भावून गेली. शिक्षण क्षेत्रातली उदयची धडपड आणि विद्यार्थ्यांच्या यशस्वी भविष्याचे नियोजन पाहिले की वाटते प्रत्येक विद्यार्थ्याच्या नव्या यशस्वी जीवनाचा खऱ्या अर्थानं उदय होणार आहे. विद्यार्थ्यांसाठी नव्या इमारतींची उभारणी, त्यांना शालेय साहित्याचे वाटप, डिजिटल आणि व्हर्च्युअल उपक्रमांची सुरुवात, अशा अनेक कल्पक उपक्रमांनी उदयनं विद्यार्थी आणि पालकांच्या जीवनात आशेचा दिवा पेटविला आहे. सह्याद्री युवा मंच माझ्या लेकरा बाळांसाठी आपलं हक्काचं व्यासपीठ ठरतंय. कला, क्रीडा, संस्कृतीला प्रोत्साहन देणारं ते एक वरदान ठरतंय. कुस्ती, कबड्डी, क्रिकेट घराघरात पोहोचलं. राष्ट्रीय स्तरावरील कुस्ती, कबड्डीच्या दरवर्षी भरणाऱ्या स्पर्धांनी माझं नाव देशभरात पोहोचलं. भूमिपुत्रांचा सन्मान करायला उदय विसरला नाही. हर्षल संधीरसह अनेक क्रीडापटूंचा त्यानं केलेला गौरव पाहून एकही नसेल जो हेलावला नाही. शहीद जवान केशव गोसावीच्या कुटुंबियांना घरकुल देणं असो वा शहीद कुटुंबियांचं सांत्वन, प्रत्येकासोबतच उदय आहे. सोबतीला मायेची शीतल सावली आहे. उदय माझ्या हृदयाला भिडत होता. माझ्या लेकरा बाळांच्या मदतीला धावून जात होता. नाभिक समाजाला खुर्च्या, पूरग्रस्तांना मदत, पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांचं वाटप, दुष्काळाच्या काळात पाण्याच्या टँकरची व्यवस्था, सर्व जाती धर्माच्या नागरिकांना त्यांच्या अडीअडचणीच्या काळात उदयनं सढळ हातानं केलेली मदत. उदयचे कार्य सांगायला शब्द आणि वेळ अपुरे पडतील. आज एकच सांगतो तुम्हाला, खऱ्या अर्थानं आता माझा नव्यानं उदय झाला. बऱ्याच वर्षांनी मला अपेक्षित असलेल्या विकासाची आश्वासक सुरुवात झाली.
माझा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे पिण्याच्या आणि शेतीसाठीच्या पाण्याचा. या प्रश्नाचा केलेला अभ्यास, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, त्यासाठी केलेल्या नियोजनाचा एक कृती आराखडा उदयनं केला असून मला खात्री आहे लवकरच त्याची अंमलबजावणी झालेली तुम्हाला दिसेल. टाकेद गटातील माता भगिनी व बांधवांसाठी उदयचे विशेष असे नियोजन तयार आहे. चांगले रस्ते, वंदनीय राघोजी भांगरे स्मारक, सतरा संवर्ग पेसा भरती असे अनेक विषय तो लवकरच सोडविणार आहे. माझ्या तरुण पोरांच्या रोजगारासाठी नव्या उद्योग उभारणीचे त्याचे प्रयत्न सुरू असून आपल्याच भागात सर्वांना नोकरी आणि व्यवसायाचे साधन मिळावे यासाठीची त्याची मेहनत सुरू आहे. स्वतः तरुण असल्यानं तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तो नेहमीच प्रयत्नशील आहे. कामगारांच्या हक्कांसाठी त्याचा लढा आहे. थोरा मोठ्यांच्या भव्य आणि आकर्षक स्मारकांच्या माध्यमातून त्यांच्या कार्याची, विचारांची उजळणी झाली. प्रत्येक सिन्नरकरांची ती प्रेरणास्थानं झाली. बाया बापड्यांसाठी धडपड मोठी त्याची. लेकींसाठी उमलत्या वयात त्यांच्या आरोग्याची काळजी तो घेतो आहे. लिम्का बुक सारख्या राष्ट्रीय सन्मानास पात्र ठरतो आहे. उदयनं घेतलेल्या गृह उद्योग प्रशिक्षण कार्यशाळांनी तालुक्यातील महिलांना अधिकच्या उत्पन्नाची खात्री मिळवून दिली. मनोरंजनासाठीच्या त्याच्या कल्पक उपक्रमांनी महिलांना आनंदाची अनुभूती दिली. सरपंच परिषद विकास निधीच्या माध्यमातून माझ्या विकासाचे तो स्वप्न पाहतो आहे. अनेक भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यातून माझ्या विकासाचे नवनवीन इमले रचतो आहे. आदिवासी, अल्पसंख्याक व असो कुणी, दुर्बल घटकातील सर्व समाजांसाठी, त्यातील बंधू माता भगिनींसाठी उदय म्हणजे माणुसकीचं दुसरं रूप आहे. सर्व धर्म समभाव जपणारं ते हळवं व्यक्तिमत्व आहे. ऐका ना, माझा उदय माझ्याबद्दल बोलतोय, माझ्याबद्दल काही सांगू पाहतोय.
सिन्नर मतदारसंघ हा आज अनेक समस्यांनी समस्याग्रस्त आहे. सिन्नरमध्ये रोजगाराचा एक मोठा प्रश्न आहे. India bull S E Z सारखा प्रकल्प गेली वीस वर्ष या प्रकल्पात या जमिनीवर एक इंच देखील उद्योग आला नाही, त्यामुळे रोजगाराचा एक गंभीर असा प्रश्न आहे. रस्त्यांच्या बाबतीत दळणवळणाची सर्व रस्ते ही अतिशय दुरावस्था झालेली आहे. शेतकऱ्यांना असले लागणारे शिव शिवार रस्ते, शिवार रस्त्यांची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. विजेच्या बाबतीत सुरळीत वीज पुरवठा हा कुठल्याही प्रकारे दिसत नाही. तसेच आरोग्याच्या बाबतीत आरोग्य यंत्रणेचा बोजवारा उडालेला आहे. आज सिन्नर तालुक्यात एकही सरकारी रुग्णालय हे संपूर्ण यंत्रणेने सज्ज नाही.
दवाखाना आहे तर डॉक्टर नाही, डॉक्टर आहे तर ॲम्ब्युलन्स नाही, अशी परिस्थिती आज सिन्नर मतदारसंघात आहे. तसेच पिण्याचा पाण्याचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न हा देखील अतिशय गंभीर असा प्रश्न आज सिन्नर मतदारसंघात आपल्याला दिसतोय. विकासाचा आभास निर्माण केला जातो, हजारो कोटीच्या निधीचे बोर्ड लावले जातात, परंतु हा निधी फक्त कागदावर खर्च झालेला आहे. भ्रष्टाचार आणि टक्केवारीमध्ये ही सगळी कामं गुरफटलेली आपल्याला दिसतात. प्रत्यक्ष आपण जेव्हा मतदारसंघात फिरू त्यावेळेस नागरिक हे या सगळ्या समस्यांनी त्रस्त झालेले. तसंच विद्यमान लोकप्रतिनिधी, विद्यमान आमदार हे जनतेच्या पाचही वर्षात संपर्कात नसतात, सुखदुःखामध्ये नाही, लोकांच्या अडीअडचणींमध्ये उभं राहत नाही आणि यामुळं आज लोकांना हक्काचा लोकप्रतिनिधी या सिन्नरमध्ये राहिलेला नाही. जे लोकप्रतिनिधी आहे त्यांचा अर्वाच्य भाषा, लोकांशी असलेली वागणूक यामुळं जनतेला लोकप्रतिनिधी हा सेवक नाही तर मालक असल्यासारखं ते वागताय हे आपल्याला प्रकर्षाने जाणवतंय. या सिन्नर मतदारसंघात या विधानसभेच्या उमेदवारी करत असताना काही स्वप्न आणि विजन घेऊन मी या मतदारसंघात काम करतोय. हा सिन्नर मतदारसंघ सगळ्यात महत्त्वाचं, तत्कालीन खासदार यांनी जो नदीजोड प्रकल्पाचा एक महत्त्वाचा प्रश्न या मतदारसंघातून जातोय, या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून हे सिन्नर आपलं समृद्ध होऊ शकतं. हा नदीजोड प्रकल्प पूर्णत्वास कसा न्यायचा, याचं नियोजन कसं करायचं, काही गावं आजही या प्रकल्पामध्ये वंचित आहे, त्यांना सामावून घेऊन हा सिन्नर तालुका पाण्याच्या बाबतीत समृद्ध कसा करायचा यासाठी माझ्या मनामध्ये काही संकल्पना आहे. रस्त्यांच्या बाबतीत आपल्याला विधानसभेमध्ये संधी मिळाल्यानंतर या तालुक्यातली सर्व शिवार रस्ते ही आपल्याला परिपूर्ण करायची. शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी, त्यांचा शेतीचा माल नेण्यासाठी संपूर्ण शिवार रस्ते हे चांगल्या पद्धतीने कशी करता येईल यासाठी मी काही नियोजन केलेलं आहे. पिण्याच्या बाबतीत स्वच्छ पाणी कसं मिळेल, पाणी पुरवठ्याच्या योजना, ह्या योजना चांगल्या पद्धतीने कार्यान्वित कशा होतील यासाठी आपण काम करतोय. या तालुक्यातील, या मतदारसंघातील आरोग्याची यंत्रणा ही चांगली कशी होईल, प्रत्येक गावात आरोग्यदूत निर्माण करून आपण आरोग्याच्या दृष्टीनं या नागरिकांना शासनाच्या दृष्टीने ज्या काही सुविधा आहे त्या सर्वांचा लाभ या नागरिकांना आपल्याला कसा देता येईल या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. S E Z India bull सारखा प्रकल्प आज त्या प्रश्नाला वाचा फोडून येणाऱ्या काळामध्ये या जागेवर मोठा उद्योग कसा येईल आणि माझ्या सिन्नर मतदारसंघातील तरुणांना, शिकलेल्या तरुणांना रोजगारासाठी कुठेही बाहेर जाता येणार नाही, आपल्याच तालुक्यात त्यांना रोजगार कसा उपलब्ध होणार यासाठी India bulls S E Z हा प्रकल्प कार्यान्वित करण्याचं काम हे देखील आपण येणाऱ्या काळात करणार आहोत. तसेच आज इंडिया बुल्स मुसळगाव गुळवंच परिसरातील शेतकऱ्यांच्या भूखंडाचा प्रश्न आहे.
आज अनेक गावांमध्ये दूषित पाण्याचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न घेऊन याच्यावर उपाय आणि याचं नियोजन मी माझ्या अजेंड्यामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. सिन्नर शहरासाठी देखील आज सिन्नर शहरातील उपनगरांचे सर्व रस्ते अतिशय दयनीय अवस्था झाली. शिक्षणाच्या बाबतीत आज मुलांना नाशिक, पुण्याला जावं लागतं. या तालुक्यामध्ये शिक्षणाची सुविधा उपलब्ध होईल, दर्जेदार शिक्षण मिळेल यासाठी आपल्याला काम करायचं आहे. क्रीडा क्षेत्रात मी नेहमीच काम करत आलेलो आहे आणि म्हणून सिन्नरच्या मातीतल्या खेळाडूंना चांगलं उभं करण्यासाठी जे जे काही करता येईल ते करण्याचा एक चांगला प्रयत्न हे आपण येणाऱ्या काळात करणार आहोत. आज सिन्नर मतदारसंघामध्ये महिलांच्या बाबतीत देखील महिला सक्षमीकरणासाठी महिलांना घर बसल्या उद्योग उभा करता येईल, त्यांना रोजगार मिळेल यासाठी देखील काही संकल्पना आपण घेऊन आलोय. निश्चितपणाने या सर्व संकल्पना ही येणाऱ्या काळात आपण राबवणार आहोत आणि एक समृद्ध सिन्नर, एक स्वच्छ सिन्नर, रोजगारयुक्त सिन्नर हे सिन्नर येणाऱ्या काळात आपल्याला निर्माण करायचंय.
बेटा, इतकं काही बोललास, मन भरून गेलं रे. तूच एकटा करशील विकास माझा, आज खात्री वाटली रे. तुझं माझ्यावरचं प्रेम पाहून जुने दुःख हलके झाले. एकच सांगतो, एकटा नाहीस तू. माझी सारी लेकरं बाळं तुझ्या सोबत आहेत. सर्व जाती धर्मातली माणसं तुझी ताकद आहे. जात धर्म न पाळता फक्त माझ्या विकासाचाच ध्यास घेतलास तू. खरं सांगतो, माझी उद्याची आशा तू. माझ्या माणसांचं तरुण अन सचोटीचं नवं नेतृत्व तू. माझ्या तालुक्यातील सर्व लेकरांना एकच विनंती करतो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला इतिहास घडवायचा आहे. भ्रष्टाचाराचा आणि खोट्याचा अस्त करीत विकासाचा उदय आपणास करायचा आहे. स्वाभिमानाची तुतारी फुंकत महाराष्ट्र नव्यानं घडवायचा आहे. काळजी घ्या लेकरांनो, कोणत्याही भूल थापांना बळी पडू नका. उदय सोबत राहा. मला घडवायची स्वप्न पाहणाऱ्या सच्चा तरुणासोबत राहा. तुमचाच मायबाप, तुमचाच सिन्नर तालुका.
सिन्नर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार आदरणीय उदय सांगळे हे आपल्या सिन्नर तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी सज्ज झालेले आहे. आपण सर्वांनी मिळून त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करूया. विधानसभेची निवडणूक दिनांक वीस नोव्हेंबर रोजी होत आहे आणि त्यासाठी महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार गट या गटाकडून तालुक्याचे तरुण नेतृत्व आदरणीय उदयभाऊ सांगळे हे आपल्यासमोर नेतृत्व करण्याची संधी मागण्यासाठी येत आहेत. त्यांना नेतृत्वाची संधी देण्याची विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. लोकसभा निवडणुकीत आपण सर्वांनी मिळून मला एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला लोकसभेचे द्वार उघडे करून दिले, तसेच आपण आता उदयभाऊंना विधानसभेचे द्वार उघडे करून द्यावे ही विनंती करण्यासाठी मी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. त्या ठिकाणी मी स्वतः पोहोचेल, त्या ठिकाणी पोहोचणार नाही, परंतु म्हणूनच हा संदेश मी आपल्याकडे देतो. पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील किंवा आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली उदयभाऊ काम करणार आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून जसं लोकसभेसाठी परिवर्तन घडवलं तसंच परिवर्तन विधानसभेसाठी घडवावं आणि एक तरुण ऊर्जा नेतृत्वाला संधी द्यावी कळकळीची विनंती मी करतो. दिनांक वीस नोव्हेंबर रोजी होणारी निवडणूक याच्यात आदरणीय उदयभाऊंची निशाणी ही तुतारी वाजवणारा मनुष्य आहे. तर तुतारी ही निशाणी लक्षात ठेवून आदरणीय उदयभाऊंच्या नावापुढील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं ही कळकळीची विनंती.